जिद्द असते खरी ओळख. खुद को इतना मजबूत बना ले, हर मुश्किल का हल निकाल ले, रुकना नहीं किसी भी हाल में, बस अपनी तकदीर बदल ले. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी एक आजी डॉक्टर झाल्या आणि त्यांनी गरिबांसाठी मोफत तपासणी सुरू केली. सर्वत्र त्या बातमीचे कौतुक झाले. स्वप्नपूर्तीसाठी वयाची अट नसते. धैर्य आणि आत्मविश्वास भक्कम असेल तर जीवनाच्या कोणत्याही टप्प्यावर स्वप्ने साकार होऊ शकतात. त्यासाठी फक्त ध्यास हवा, स्वतःवर विश्वास हवा आणि खंबीरपणे लढण्याची ताकद हवी. अलीकडील एका सर्वेक्षणात असे निदर्शनास आले की पुरुषांपेक्षा स्त्रिया आपल्या स्वप्नपूर्तीसाठी अधिक पुढाकार घेत आहेत. एक बात तय कर ले तो मन में कोई डगर नहीं रोक सकती, बस हौसला बुलंद होने दे तो सफलता भी गले लगाती. आपली आवड आपण करिअरमध्ये रूपांतरित करू शकतो, फक्त ती आवड जपली पाहिजे. आज स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात यशाच्या शिखरावर आहेत. प्रत्येक स्त्रीला सुंदर दिसावे, शरीराने फिट राहावे असे वाटते, पण बहुतांशी वेळा हे फक्त ठराविक वयापर्यंतच मर्यादित राहते. त्यामुळे आजही अनेक स्त्रिया जिम, फिटनेस याकडे दुर्लक्ष करतात. वाचकहो, वयाच्या पस्तीशीनंतर अनेक स्त्रिया आपल्या छंदांकडे, आवडीकडे, शरीराकडे आणि स्वतःच्या सौंदर्याकडे दुर्लक्ष करतात. आता काय वय राहिले, हे मला शोभणार नाही, अशा भावना मनात घेऊन त्या जगतात. पण आपल्याच समाजातील एक मैत्रीण सौ मीनाक्षी सचिन पवार राठोड यांनी या सर्व गैरसमजांवर मात केली. त्यांनी स्त्रियांच्या मनातील खोट्या मर्यादा तोडल्या, समाजाच्या रूढी विचारांना आव्हान दिले आणि तरुणांसह ज्येष्ठांनाही आपल्या विचारांनी थक्क करणारे कार्य केले. आता वय झाले आहे, तुम्ही काय करू शकता, या वाक्यालाच त्यांनी छेद दिला. तीन अपत्यांची आई, लग्नाला पंचवीस वर्षे पूर्ण झालेली, संसार आणि जबाबदाऱ्यांत गुंतलेली गृहिणी, तरीही त्यांच्या मनात लहानपणापासून नटण्याची, अभिनयाची, सजण्याची प्रचंड आवड होती. वयाच्या ओघात त्या आवडीला जणू पूर्णविराम मिळाला होता. पण म्हणतात ना, इच्छा तिथे मार्ग, आणि मीनाक्षीताईंना तो मार्ग सापडला. गृहिणी म्हणजे फक्त संसारात गुंतलेली, जबाबदाऱ्यांच्या साखळीत अडकलेली स्त्री असा समज असला तरी मीनाक्षीताईंनी आपल्या आवडीला रील्सच्या माध्यमातून जिवंत ठेवले. घरच्यांचा विरोध नव्हता म्हणून त्यांनी ही आवड जपली. आज अनेक स्त्रिया रील्सद्वारे आपल्या सुप्त गुणांना वाव देताना दिसतात. एका फॅशन स्पर्धेची लिंक त्यांनी सहज नोंदणी केली, पण दैनंदिन कामांमध्ये ती विसरून गेल्या. अचानक झूम मीटिंगसाठी कॉल आला. गृहिणी म्हणून त्यांनी सुरुवातीला याकडे फारसे गांभीर्याने पाहिले नाही. घरचे काय म्हणतील, हे शक्य नाही, असे प्रश्न मनात आले आणि त्यांनी स्पर्धेकडे दुर्लक्ष केले. पण नशीब संधी देतच असते, प्रश्न असतो ती आपण स्वीकारतो की नाही.
शेवटी त्यांनी स्पर्धेची फी भरली. अजूनही त्या पूर्णपणे तयार नव्हत्या, पण त्यांनी ठरवले, जे होईल ते पाहू. घरच्यांनीही अनुमती दिली आणि तयारीला सुरुवात झाली. कोणताही ग्लॅमरचा अनुभव नसताना केवळ आवडीच्या जोरावर पुढे जाण्याची हिंमत त्यांनी दाखवली. प्रवासात असतानाच त्यांनी video कॉलद्वारे मुलाखत दिली. मेकअप नव्हता, साधे कपडे होते, मनात धाकधूक होती, तरीही त्यांनी धैर्याने सामना केला. त्यांच्या साधेपणाला आणि नैसर्गिक सौंदर्याला परीक्षकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. खरे सौंदर्य मनात असते आणि तेच चेहऱ्यावर झळकते. पुढील फेरीत मुसळधार पावसामुळे अडचण आली, पण झूम मीटिंगद्वारे ती फेरी पार पडली. तेव्हाच त्यांनी ठरवले, आता मागे वळून पाहायचे नाही. कर हर मैदान फतेह. एक महिना आधीपासून त्यांनी फिटनेसवर लक्ष दिले. स्पर्धा जयपूर येथे होती. विविध राज्यांतील, मोठ्या शहरांतील आत्मविश्वासू प्रतिस्पर्धक पाहून त्या क्षणभर भांबावल्या, पण मनाच्या आवाजाने त्यांना सांगितले, उम्मीद बरसों से दहलीज पर खड़ी वो मुस्कान है जो हमारे कानों में धीरे से कहती है, सब अच्छा होगा. पारंपरिक संस्कृतीस सजेसा पोशाख, लावणीचा सादर केलेला आधुनिक आविष्कार, प्रत्येक बाबतीत त्यांनी सभ्यता आणि शालीनता जपली. राऊंडनंतर राऊंड जिंकत त्या अंतिम पंधरामध्ये पोहोचल्या आणि अखेरीस मिसेस इंडिया ग्लॅमरस दोन हजार पंचवीस आणि मिसेस इंडिया ल्युमिनरी दोन हजार पंचवीस हे दोन मानाचे किताब त्यांनी पटकावले. क्षणभर त्यांचा कंठ दाटून आला. त्या यशस्वी झाल्या. केवळ स्पर्धेतच नाही, तर समाजासमोर एक नवा आदर्श ठेवण्यात आला. मीनाक्षीताईंचा संदेश स्पष्ट आहे, परफेक्ट कोणीच नसते, पण प्रत्येकात एक बेस्ट असतो. त्या बेस्टला वाव द्या, यश आपोआप तुमच्याकडे येईल. मानसी परिवारातर्फे सौ मीनाक्षीताई पवार यांना पुढील वाटचालीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा. खुद से जीतने की ज़िद है मुझे, खुद को ही हराना है. भीड़ नहीं हूँ मैं दुनिया की, मेरे अंदर एक ज़माना है.